कलर्स मराठीवरील Bigg Boss Marathi season five आठव्या आठवड्यात नॉमिनेट झालेल्या स्पर्धकांचे व्होटिंग ट्रेंड समोर आले आहेत. कुणाला मिळाली आहेत भरभरून मतं आणि कोण आहे पिछाडीवर, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कलर्स मराठीवरील Bigg Boss Marathi season five पहिल्या दिवसापासून चर्चेत आहे. बिग बॉसच्या घरात आता पुढे जाण्यासाठी चुरशीची लढाई सुरू झाली असून या आठवड्यात पार पडलेल्या नॉमिनेट टास्कमध्ये त्यांचे पडसाद पाहायला मिळाले. यावेळी घरातून कोण बाहेर पडणार याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये आतापासूनच निर्माण झाली आहे. या आठवड्याच्या नॉमिनेट टास्कमध्ये निक्की तांबोळी, अरबाज पटेल, सूरज चव्हाण, वर्षा उसगावकर आणि जान्हवी किर्लेकर या आठवड्यात नॉमिनेट झाले आहेत. नवीन वोटिंग ट्रेंडमध्ये धक्कादायक निकाल समोर आला आहे. कुणाला मिळाली आहे जास्त मतं आणि कोण आहे पिछाडीवर, जाणून घेऊया. बिग बॉस मराठीने शेअर केलेल्या नव्या वोटिंग ट्रेंडनुसार सूरज चव्हाण आघाडीवर असून त्याला प्रेक्षक भरभरून मत देत आहेत. तर दुसऱ्या स्थानकावर आहे जान्हवी किर्लेकर. जान्हवीचा घरातील वावर आता प्रेक्षकांना आवडू लागलाय, त्यामुळे तिला दुसरं स्थान मिळालं आहे. तिसऱ्या स्थानावर आहे निक्की तांबोळी, चौथ्या स्थानावर आहे वर्षा उसगावकर आणि पाचव्या स्थानावर आहे अरबाज पटेल. अरबाज जरी शेवटच्या स्थानावर असला तरीही वर्षा उसगावकर यांना शोमधून काढण्याची शक्यता जास्त असल्याचं मानलं जातंय. गेल्या दोन आठवड्यांमधील वर्षा यांचा परफॉर्मन्स बघता बिग बॉस वर्षा यांना एलिमिनेट करू शकतात असं म्हटलं जातंय. तर अरबाजचं वागणं प्रेक्षकांना खटकत असल्याने त्याला प्रेक्षकांनी सगळ्यात कमी मतं दिली आहेत. पण अरबाजला बिग बॉस काढणार नाहीत असं अनेकांचं म्हणणं आहे. बिग बॉसमधल्या घरातून कोण एलिमिनेट होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तेव्हा पाहायला विसरू नका Bigg Boss Marathi season five रोज रात्री नऊ वाजता फक्त कलर्स मराठीवर. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब करून द्या.